नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना स्वागत करते Stitch_withme या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये ब्लाऊजला कप्स किंवा पॅड कसे लावायचे हे आज आपण बघणार आहोत. त्यासाठी ब्लाऊजचा जो पुढचा भाग आहे त्याच्या अस्तरचं मी इथे कटिंग केलेलं आहे. नॉर्मल ब्लाऊजसाठी पुढच्या भागाचं कटिंग करत असताना आपण डबल कापड घेऊन पुढच्या भागाचं कटिंग करतो, म्हणजे हे जे दोन्ही पार्ट आहेत ते आपल्याला दोन दोन मिळतात. आपल्याला ब्लाऊजला कप्स लावायचे आहे, त्यासाठी जो पुढचा भाग आहे तो कट करत असताना मी दोनदा कट केला आहे. म्हणजे हा जो भाग आहे हा एकदा कटिंग केलेला आहे पुढचा भाग, आणि हा जो भाग आहे हा दुसऱ्यांदा मी कट केला आहे. म्हणजेच आपण ज्या वेळेला पुढच्या भागाची कटिंग दोन वेळा करतो त्यावेळेला हे जे तयार झालेले भाग आहेत ना, हे आपल्याला 4 मिळतील. बघा, हे 1, 2, 3 आणि 4. आणि हा साईड पीसचा भाग पण बघा, हे 2 आणि हे 2 म्हणजेच झाले 4. हे जे ब्लाऊज आहे हे 30 साईजचं ब्लाऊज आहे. साईज कमी जरी असली तरीसुद्धा यासाठी मी 1 मीटर अस्तर वापरते. आणि यामध्ये आपल्याला मागचा भाग एकदा आणि जो पुढचा भाग आहे तो दोनदा काढायचा आहे आणि बाहीचं कटिंग करायचं आहे. भागामधला एक जो पार्ट आहे तो मी बाजूला ठेवलेला आहे आणि आपण रेग्युलर जसं ब्लाऊजचं कटिंग करत असतो तसं मेन फॅब्रिकचं या ठिकाणी मी कटिंग करून घेणार आहे आणि त्यानंतर ते एकमेकांना जोडून घेणार आहे. आता या ठिकाणी हे जे ब्लाऊज आहे हे प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि आपण याला कप्स लावणार आहोत. त्या वेळेला ब्लाऊजला आपल्याला कप्स लावायचे असतात. ब्लाऊजचं जे मेन फॅब्रिक आहे ते जर थोडंसं पातळ असेल तर मेन फॅब्रिक आणि अस्तरच्या मध्ये आपण जेव्हा पॅड लावत असतो त्यावेळेला ते थोडंसं दिसतं. म्हणून या ठिकाणी आपण काय करणार आहे, अस्तर जे आहे ते दोनदा वापरणार आहे. म्हणजे आपलं मेन फॅब्रिक जे आहे ते पातळ जरी असलं तरीसुद्धा याच्यामध्ये आपण जे पॅड टाकणार आहोत ते आपल्याला वरतून दिसणार नाही. मेन फॅब्रिक जाड जरी असलं आणि आपण डबल अस्तर जरी वापरलं तरीसुद्धा ब्लाऊजची फिनिशिंग जी आहे ती छान दिसते. त्यामुळे आपण जेव्हाही पॅडचा वापर करणार असू त्यावेळेला शक्यतो आपण डबल अस्तरचा वापर करायचा. आता आपण जर मागचा भाग पुढचा भाग दोनदा आणि बाहीचं कटिंग करणार आहोत तर साहजिकच ब्लाऊजसाठी जे अस्तर लागणार आहे ते आपल्याला जास्त लागणार आहे. 32 किंवा 34 साईजपर्यंत जर ब्लाऊज असेल तर जे अस्तर आहे ते आपल्याला 1 मीटरपर्यंत लागतं, पण त्यापेक्षा जर मोठी साईज असेल तर मात्र 1.5 मीटर अस्तर आपल्याला घ्यावं लागेल. ब्लाऊजला कप्स लावत असताना नेमके ते कोणत्या क्वालिटीचे वापरावे, कोणत्या साईजचे वापरावे आणि नेमकं त्याचं माप कसं घ्यावं या गोष्टी ज्या आहेत त्या आपण पुढे बघणारच आहोत. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका.
हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, कारण माझ्या व्हिडिओमधून मी नवनवीन गोष्टी ज्या आहेत त्या अगदी सोप्या भाषेमध्ये मांडण्याचा प्रयत्न करत असते. तर अशा पद्धतीने अस्तर आणि मेन फॅब्रिक जे आहे ते मी जोडून घेतलेलं आहे. त्याच्या साईडला जे शिल्लक राहिलेलं कापड आहे ते कट करून घेतलं आहे. आणि आपण जसं रेग्युलरली प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवत असताना दोन्ही भाग एकमेकांना जोडत असतो, त्याचप्रमाणे डाव्या आणि उजव्या साईडकडचे जे दोन्ही पार्ट आहे ते तयार करून घेणार आहे. आज आपण ब्लाऊजला लावण्यासाठी जे पॅड वापरणार आहोत ते अगदी सहज कोणत्याही दुकानामध्ये तुम्हाला मिळतील. आपल्या लोकल एरियामध्ये ज्या ठिकाणी टेलरिंगचं सामान मिळतं त्या ठिकाणी हे जे कप्स आहेत ते आपल्याला मिळतात. आपण जर एखाद्या रिटेल दुकानामध्ये ते घेतले तर अंदाजे 25 ते 30 रुपयाला एक जोडी आपल्याला ती मिळेल. आपण जर एखाद्या होलसेल दुकानामध्ये या कप्सची खरेदी केली तर आपल्याला अंदाजे 18 ते 20 रुपयाला ही जोडी मिळेल. पण त्यासाठी मात्र तुम्हाला ते क्वांटिटीमध्ये घ्यावे लागतात, म्हणजे 1-2 डझन तरी घ्यावे लागतात, तेव्हा ते आपल्याला स्वस्त मिळतात. आता यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची क्वालिटी मिळते का? तर हो, यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची क्वालिटी असते. आपण दुकानामध्ये गेल्यावर जे रेग्युलरली वापरले जातात असे जरी पॅड घेतले तरीसुद्धा चालतात, त्याचीसुद्धा क्वालिटी छानच असते. ब्लाऊजच्या पुढच्या भागाचे दोन्ही भाग तयार करत असताना मी त्याला डबल टीप लगेच मारून घेते. ब्लाऊजचा कोणताही पार्ट तयार करत असताना त्याला आपण लगेच डबल टीप मारून घ्यायची आहे. तुम्ही जर रेग्युलरली प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवत असाल तर तुम्हाला ह्या गोष्टी माहितीच आहे. रेग्युलर ब्लाऊजचा पुढचा भाग या ठिकाणी तयार झालेला आहे. अस्तर कट करत असताना आपण दोनदा अस्तर कट केलं होतं. कट केलेलं अस्तर आपण यासाठी वापरलेलं आहे आणि दुसऱ्यांदा जे कट केलेलं आहे ते हे अस्तर आहे. हे जे कटिंग आहे हे असं व्यवस्थित शेजारी ठेवून घ्यायचं आणि प्रिन्सेस कटचा जो आकार आहे तो आता जोडून घ्यायचा. अस्तरचा जो एक भाग आहे तो आपण मेन फॅब्रिकला जोडून घेतलेला आहे आणि अस्तरचा जो दुसरा भाग आहे तो असा आपण सेपरेटच शिवून घेणार आहोत. आता हे जे ब्लाऊज आहे हे प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, पण याऐवजी जर तुम्ही फोर टक्स ब्लाऊज शिवणार असाल तर फोर टक्स ब्लाऊजसाठी सुद्धा ब्लाऊजचा जो पुढचा भाग आहे तो असाच तुम्हाला दोनदा कट करायचा आहे अस्तरचा. एक जो भाग आहे तो मेन फॅब्रिकला जोडून घ्यायचा आणि त्यानंतर त्याला टक्स द्यायचे. अस्तरचा जो दुसरा भाग असेल त्याला सेपरेट टक्स देऊन घ्यायचे. आणि ज्याप्रमाणे प्रिन्सेस कट ब्लाऊजला मी कप्स लावून हे जे अस्तर आहे ते जोडणार आहे त्याला, त्याच पद्धतीने फोर टक्स ब्लाऊजला सुद्धा आपल्याला लावता येतं. वन टक्स ब्लाऊजसाठी सुद्धा आपण याच पद्धतीचा वापर करू शकतो. जे कटिंग आहे ते अगदी रेग्युलर पद्धतीने करायचे, त्यामध्ये अगदी कोणताच बदल करायचा नाही आहे. तर आपण जर पॅडचा वापर करणार असू तर पुढचा जो भाग आहे तो आपल्याला दोनदा कट करायचा. मग जे ब्लाऊज आहे ते कोणत्याही प्रकारचं असलं तरीही, फक्त जे कटोरी ब्लाऊज आहे त्याला शक्यतो आपण कप्स लावत नाही. आपण जेव्हा ब्लाऊजला कप्स लावतो त्यावेळेला ब्लाऊजची शिलाई किती घेतली पाहिजे पण आपण पुढे बघणारच आहोत.
पहिले मी ब्लाऊजचा जो पुढचा भाग आहे तो रेग्युलर पद्धतीने तयार करून घेतला. त्यानंतर अस्तरचा सुद्धा हा भाग तयार करून घेतलेला आहे. पुढच्या भागाचे 4 पार्ट इथे आपले तयार झालेले आहेत, हे आपण साईडला ठेवूया. आता या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या साईजचे आणि वेगवेगळ्या कलरचे असे मी कप्स घेतले आहेत. त्या रॅपरवर याची साईज दिलेली आहे, याची साईज आहे 30. त्यानंतर हा जो दुसरा आहे याची साईज आहे 32. हा तिसरा इथे घेतलेला आहे, याची साईज आहे 34. हा चौथा आहे, याची जी साईज आहे ही आहे 36 म्हणजे 36. हे जे कप्स आहे याच्या वरच्या रॅपरवरती आपल्याला साईजचा नंबर दिलेला आहे, म्हणून मी रॅपरसहितच तुम्हाला ते पहिले दाखवले, कारण त्याच्या आतल्या भागामध्ये साईजचा नंबर दिलेला नाहीये. तर आता आपलं जे ब्लाऊज आहे ते जर 32 साईजचं ब्लाऊज असेल तर आपण 32 साईजचे कप्स वापरणार आहोत का, किंवा 34 साईजचं 36 साईजचं ब्लाऊज असेल तर त्याच साईजचे कप्स आपल्याला वापरायचे आहेत का? तर नाही, कारण आपण पहिले त्याचं माप घेणार आहोत आणि त्यानंतर आपल्या ब्लाऊजसाठी कोणत्या साईजचे ब्लाऊज आपण वापरायला पाहिजे हे ठरवणार आहोत. असे वेगवेगळ्या कलरमध्ये आणि वेगवेगळ्या साईजमध्ये आपल्याला कप्स मिळतात. शक्यतो गोल्डनमध्ये काही शेड आणि व्हाईट असे दोन कलर आपल्याला या ठिकाणी मिळतात. आपण पहिले त्याचं माप कसं घ्यायचं ते पाहूया. आपल्या ब्रेस्टचा आकार जो आहे तो या पद्धतीचा असतो. कोणत्याही ब्लाऊजसाठी जर आपल्याला परफेक्ट मापाचे कप्स वापरायचे असतील तर आपल्याला पहिले याचं माप घ्यावं लागेल. छातीच्या सेंटरपासून शेवटचा जो भाग आहे त्या ठिकाणापर्यंत आपल्याला मोजायचा आहे. मोजत असताना हा जो टेप आहे तो अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने वळवून खालचा जो पॉइंट आहे एंडिंगचा पर्यंत आपल्याला मोजायचा आहे. म्हणजे ज्या ठिकाणी हा भाग संपतो त्या ठिकाणापर्यंत आपल्याला हे मोजायचं आहे. अंगावर माप घेत असताना टेप जो आहे तो असा मी पहिले सेंटरवर ठेवला, करून व्यवस्थित हात फिरवून घ्यायचा आहे आणि खालचं जे टोक आहे तिथपर्यंत आपल्याला माप मोजायचं आहे. आणि हे जे अंतर आहे हे आलं आहे 2.75 इंच. रॅपरवरती साईज दिलेल्या नाहीये, त्यामुळे हे जे कप्स काढलेले होते ते पहिले मी सर्व ठेवून घेते. आणि आपण जे माप घेतलेलं आहे तर मापानुसार आपण कोणत्या साईजचे कप्स वापरणार आहोत ते सुद्धा तुम्हाला व्यवस्थित कळेल. तर माझं जे ब्लाऊज आहे ते आहे 30 साईजचं. ठिकाणी आपण जर 30 नंबरचे कप्स वापरायचे जर ठरवलं तर ते आपल्याला लहान होतील. तर आपल्याला आपल्या साईजनुसार परफेक्ट साईजचेच कप्स वापरायचे आहे. या ठिकाणी मी 32 नंबरची साईज घेतलेली आहे कप्सची. आता हा जो कप आहे तो आपल्याला अशा पद्धतीने मध्यभागी फोल्ड करून घ्यायचा आहे. हे दुमडल्यानंतर याच्या सेंटरला ही जी लाईन झालेली आहे या ठिकाणी आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. दुमडल्यानंतर जी लाईन फोल्ड झालेली आहे त्या ठिकाणी मी पुन्हा एक लाईन काढून घेतली. मार्किंग आहे त्या ठिकाणी आपण पुन्हा अशा पद्धतीने फोल्ड केलं हे.
पुन्हा दुमडल्यानंतर जी लाईन तयार झालेली आहे त्या ठिकाणी मी मार्किंग करून घेतलं. त्या ठिकाणी आपल्याला प्लसचं चिन्ह तयार झालेलं आहे. त्याच पद्धतीने हा जो दुसरा कप आहे त्याचा सुद्धा सेंटर आपण काढून घेणार आहोत. दोनदा आपल्याला या पद्धतीने हे दुमडायचं आहे आणि प्लसचं चिन्ह आपल्याला मध्ये मिळेल. दोन्ही लाईन ज्या ठिकाणी जोडल्या जात आहेत तो जो पॉईंट आहे तो आहे सेंटर. सेंटरपासून मोजल्यानंतर हे जे अंतर आहे हे आहे 2.75 इंच. या ठिकाणी मी 34 साईजचे जे कप्स आहे ते तुम्हाला दाखवते. याचा सुद्धा आपण सेंटर काढून घेऊ पहिले आणि याचं जे माप आहे याचं माप मोजून घेऊ. म्हणजे 32 आणि 34 साईजमध्ये काय फरक आहे हे तुम्हाला कळेल. आता हा जो सेंटरचा पॉईंट आहे तो जर आपण मोजला तर हे अंतर बघा 3 इंच आहे. जर संपूर्ण अंतर जर याचं बघितलं तर 32 साईजपेक्षा 34 साईजचा जो कप आहे तो अर्धा इंचाने मोठा आहे. आपण अंगावर माप घेतलं होतं त्यावेळेला आपलं जे माप होतं ते आलं होतं 2.75 इंच. हे जे कप आहे 32 साईजचे त्याचं मापसुद्धा आहे 2.75 इंच, म्हणजे हेच कप आपण आता वापरणार आहोत. प्रिन्सेस कटचा आपला जो पॉईंट आहे त्या ठिकाणी आपल्याला मार्किंग करायचं आहे. आता पेपर कटिंग करत असताना मी 4 इंचावरती पॉईंट घेतलेला होता, पण ज्या वेळेला मला कप्स लावायचे आहे त्यावेळेला मी त्यापेक्षा अर्धा इंच माप इथे जास्त घेतलं आहे, म्हणजेच 4.5 इंचावरती इथे मी मार्किंग करून घेते. पुढच्या भागाचे जे दोन्ही भाग आहेत दोन्ही भागांवरती या ठिकाणी मी 4.5 इंचावर मार्क करते. आता ब्लाऊजचा जो हा पॉईंट आहे या पॉईंटवरती कपचा जो सेंटर आहे तो सेंटर आपल्याला ठेवायचा आहे अशा पद्धतीने. ब्लाऊजला आपण जे शिलाई मार्जिनसाठी कापड ठेवलेलं आहे त्या कापडावरती आपल्याला आता शिलाई मारायची आहे. अगदी व्यवस्थित पॉईंटवरती तो सेंटर ठेवलेला आहे आणि शिलाई मार्जिनमध्ये जे कापड आपलं जाणार आहे त्या ठिकाणी याला मी शिलाई मारली आहे. शिलाई मारत असताना शिलाई मार्जिनचं जे कापड होतं त्यावर शिलाई मारल्यामुळे आपल्याला वरच्या बाजूने कोणतीच शिलाई इथे दिसत नाहीये. प्रिन्सेस कटचा आपला जो पॉईंट आहे त्या ठिकाणी बरोबर आपला कप जो आहे तो व्यवस्थित लागला आहे. याच पद्धतीने दुसरी बाजूसुद्धा आपल्याला तयार करायची आहे. पॉईंटवरती कपचा जो सेंटर आहे तो पहिले व्यवस्थित ठेवून घेतला. यावर सुद्धा आता आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. या ठिकाणी शिलाई मारत असताना ती बरोबर शिलाई मार्जिनच्या कापडवरच आली पाहिजे. या कपचा जो खालचा भाग आहे कॉर्नरचा त्या ठिकाणी आपल्याला शिलाई मारायची नाहीये. त्या बाजूने अशा पद्धतीची शिलाई दिसते. सरळ केल्यानंतर मात्र कोणतीच शिलाई वरच्या बाजूने दिसत नाहीये. जी शिलाई दिसते ती आपली कापड जोडतानाची आहे. ब्लाऊजच्या पुढच्या दोन्ही भागांना या ठिकाणी आपले कप्स लावून तयार झालंय. पण अस्तरचा जो पुढचा भाग तयार केलेला होता अजून एक तो भाग इथे मी घेते.
शिलाईची जी बाजू आहे ती आतल्या बाजूने मी ठेवली आहे आणि अशा पद्धतीने ते असं एकमेकांवर ठेवून घेतलं. हे ठेवून घेतल्यानंतर याच्या सर्व बाजूंनी आता आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. पण जेव्हा अस्तरचं कटिंग केलं होतं त्यावेळेला ते सारखंच केलेलं होतं आणि शिवत असताना सुद्धा त्याचं जे शिलाई मार्जिन होतं ते सुद्धा सारखंच ठेवलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी जर तुम्हाला ते कमी जास्त वाटत असेल तरी काही हरकत नाहीये. ते आतल्या बाजूने घ्यायचं आहे आणि शिलाई जी आहे ती मात्र तंतोतंत मारूनच हे जोडायचं आहे. कारण खालच्या भागाला पॅड लावल्यामुळे वरचं कापड ठेवल्यानंतर आपल्याला असं वाटतं की वरचं कापड थोडंसं कमी पडतंय का काय, पण तसं अजिबात नाहीये. त्यामुळे वरचा आणि खालचा जो भाग आहे तो अगदी तंतोतंत जोडायचा. आता याच्या ज्या शिलाया आहेत त्यासुद्धा आतल्या बाजूने गेलेल्या आहेत, पॅडसुद्धा आतल्या बाजूने आहे आणि आपण जे मेन फॅब्रिक होतं त्याला अस्तर लावलं असल्यामुळे त्यामध्ये आपण जे पॅड वापरलेलं आहे ते वरच्या बाजूने अजिबात दिसत नाहीये. अशा पद्धतीने पॅड लावून झाल्यानंतर आपण जसं रेग्युलर पद्धतीने हुक पट्टी आणि लूप पट्टी लावतो त्याच पद्धतीने याला हुक पट्टी आणि लूप पट्टी लावायची आहे. हुक पट्टी आणि लूप पट्टी लावून झाल्यानंतर खालची जी कमरेची बाजू आहे त्या ठिकाणी सुद्धा पट्टी लावून घ्यायची आहे. गळ्याचा जो गोट आहे किंवा गळ्याची जी पट्टी आहे ती आपण सेपरेट सुद्धा लावू शकतो किंवा मागच्या भागाचं आणि पुढच्या भागाचं शोल्डर जोडल्यानंतर सुद्धा एकत्र लावू शकतो. त्यानंतर आपण रेग्युलर ब्लाऊजला जसं बाह्या जोडतो, फिटिंग करतो त्याच पद्धतीने रेग्युलर पद्धतीनेच ब्लाऊज शिवून काढायचं आहे. तर आपलं ब्लाऊज ज्या वेळेला तयार होतं तर आपण या ब्लाऊजची शिलाई किती घेतली पाहिजे प्रश्नसुद्धा तुम्हाला नक्कीच पडला असेल. तर तुमच्या ब्लाऊजची प्रिन्सेस कट ब्लाऊजची जी रेग्युलर शिलाई आहे त्यापेक्षा 100 ते 150 रुपये तुम्ही या ठिकाणी जास्त घेऊ शकता. आता तुम्ही जर नवीनच असाल आणि तुमची जी रेग्युलर प्रिन्सेस कट ब्लाऊजची शिलाई आहे ती जर 200 रुपये असेल, ब्लाऊजला पॅड लावल्यानंतर अंदाजे 100 ते 150 रुपये तुम्ही एक्स्ट्रा घेऊ शकता, म्हणजेच 300 ते 350 रुपये तुम्ही घेऊ शकता. ब्लाऊज शिवत असताना आपल्याला या ठिकाणी अस्तर एक्स्ट्राचं लागलेलं आहे आणि पॅडसुद्धा आपल्याला विकत आणावे लागलेले आहेत. म्हणजे या ब्लाऊजच्या पाठीमागे एक्स्ट्राचा आपल्याला 40 ते 50 रुपये खर्च लागणार आहे. तर ते 50 रुपये आणि तुमची जी मेहनत आहे पॅड लावण्याची तर त्याचे 100 रुपये किंवा कमीत कमी 50 रुपये तुम्ही घेऊ शकता. माझ्याबद्दल जर तुम्ही विचारत असाल तर माझी प्रिन्सेस कट ब्लाऊजची रेग्युलर जी शिलाई आहे ती आहे 350 रुपये आणि मागचा गळा बाही ही जर सिंपल असेल तर त्याची शिलाई मी घेत असते 500 रुपये. त्यामध्ये जर बाही आणि गळा जर डिझाईनचा असेल किंवा बोटनेकमध्ये असेल तर मात्र याची शिलाई मी जास्त घेते. ब्लाऊजला कप्स लावत असताना आपल्याला त्या पाठीमागे खर्चसुद्धा आहे आणि मेहनतसुद्धा आहे, त्यामुळे त्याची जी शिलाई आहे ती खूपसुद्धा कमी घेऊ नका. निदान 100 रुपये तरी तुम्ही एक्स्ट्राचे घेतलेच पाहिजे, कारण आपण जर बाहेर या ब्लाऊजचे रेट पाहिले तर अगदी 700-800च्या पुढेच असतात.
तसं तुमचा जो एरिया आहे त्याप्रमाणे तुम्ही याची शिलाई ठरवायची आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.